महाराष्ट्राच्या राजकारणात ना काही नावं अशी आहेत जी नेहमीच सत्तेच्या केंद्रस्थानी राहतात, ज्यांच्या प्रत्येक हालचालीवर संपूर्ण राज्याचं लक्ष असतं. Ajit Pawar हे त्यापैकीच एक प्रमुख आणि तितकंच प्रभावशाली नाव आहे. अहो, राज्याच्या राजकारणात दादा म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. पण सत्तेच्या या शिखरापर्यंतचा त्यांचा प्रवास नेमका होता कसा? त्यांच्या यशामागे कोणती सूत्र होती आणि त्यांच्या कारकिर्दीला वादांचं ग्रहण का लागले? चला तर मग त्यांच्या राजकीय प्रवासाचा प्रत्येक टप्पा आज आपण समजून घेऊया.
बघा, कोणत्याही मोठ्या राजकीय प्रवासाची मुळं ही त्याच्या कौटुंबिक आणि सामाजिक पार्श्वभूमीतच दडलेली असतात आणि अजित पवारांची ओळखही याला काही अपवाद नाही.
अजित पवारांची सुरुवातीची ओळख म्हणजे शरद पवारांचे पुतणे हीच होती, पण त्यांची खरी राजकीय जडणघडण झाली ती बारामतीच्या मातीत. महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणाचा कणा मानल्या जाणाऱ्या सहकारी चळवळीतून त्यांनी सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. राजकारणाचे बाळकडू घरातून मिळाले हे खरंय, पण लोकांमध्ये राहून काम करण्याचा आणि ग्रामीण अर्थकारणाची नाडी ओळखण्याचा अनुभव त्यांना याच चळवळीनं दिला.
बारामतीत एकदा पाया भक्कम झाल्यानंतर अजित पवारांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्यांचा राज्य आणि राष्ट्रीय राजकारणातला प्रवेश इतका वेगवान होता की अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. त्यांची राजकीय वाटचाल एखाद्या धूमकेतूसारखी होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये थेट खासदार म्हणून दिल्लीत प्रवेश केला, पण त्यांचं खरं कार्यक्षेत्र महाराष्ट्रच होतं. राज्यात परतल्यानंतर त्यांनी कृषी, जलसंपदा, ग्रामविकास यांसारखी सत्तेची आणि थेट लोकांशी जोडलेली महत्त्वाची खाती सांभाळली. आणि विचार करा, अवघ्या अठरा वर्षात दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. हे त्यांच्या वाढत्या राजकीय वजनाचं प्रतीक होतं.
आता बघा, केवळ राजकीय पदे मिळवणं महत्त्वाचं नसतं, तर त्या पदावरून काम कसं केलं जातं यावर नेत्याची ओळख ठरते. अजित पवारांची ओळख एक राजकारणी असल्यासोबतच एक धडाकेबाज प्रशासक म्हणूनही आहे. त्यांची कामाची एक विशिष्ट पद्धत आणि निर्णय क्षमता हा नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय.
वेगवेगळ्या सरकारांमध्ये मिळून तब्बल दहा वर्षांपेक्षा जास्त काळ राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवणं ही काही साधी गोष्ट नाहीये. हे केवळ त्यांच्या राजकीय महत्त्वाचं नाही, तर राज्याच्या प्रशासकीय यंत्रणेवर असलेल्या त्यांच्या मजबूत पकडीचंही द्योतक आहे. अर्थमंत्री म्हणून राज्याच्या तिजोरीच्या चाव्या सांभाळण्यापासून ते जलसंपदा मंत्री म्हणून सिंचन प्रकल्पांना गती देण्यापर्यंत त्यांच्या कामाचा आवाका खूप मोठा होता. फायलींचा ढिगारा न ठेवता कामाचा तातडीने निपटारा करणे आणि अधिकाऱ्यांकडून थेट कामाचा आढावा घेणे ही त्यांच्या प्रशासकीय शैलीची जणू ओळखच बनली. त्यांच्या कामाचा धडाका आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळेच अनेक प्रकल्प मार्गी लागले.
पण विकासाच्या दाव्यांसोबतच त्यांच्या कारकिर्दीला वादांचीही एक गडद किनार आहे. त्यांच्या काही निर्णयांनी आणि राजकीय भूमिकांनी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी वादळं निर्माण केली. त्यांच्या कारकिर्दीला लागलेलं कदाचित सर्वात मोठं ग्रहण म्हणजे सिंचन घोटाळ्याचे आरोप. या एका प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. झालं असं की त्यांच्या जलसंपदा मंत्रिपदाच्या काळात राज्यातील सिंचन प्रकल्पांच्या खर्चात अवास्तव वाढ झाल्याचे आणि नियम डावलून कंत्राटं दिल्या गेल्याचे गंभीर आरोप झाले. या आरोपांची तीव्रता इतकी होती की त्यांना दोन हजार बारामध्ये पदाचा राजीनामा द्यावा लागला. जरी नंतर चौकशीतून त्यांना क्लीन चिट मिळाली असली तरी सिंचन घोटाळ्याचे आरोप त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक कायमचा डाग सोडून गेले. आणि मग आला दुसरा मोठा धक्कादायक प्रसंग, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतरचा. एका अनपेक्षित सकाळी त्यांनी घेतलेल्या शपथविधीने संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का दिला होता.
त्यांनी थेट भाजपसोबत जात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली. पण हा राजकीय डाव अवघ्या ऐंशी तासांतच फसला आणि सरकार कोसळलं. तो निर्णय त्यांचा वैयक्तिक होता की त्यामागे कोणतं मोठं राजकीय समीकरण होतं, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.
तर मग या सगळ्या प्रवासातून अजित पवारांची नेमकी कोणती राजकीय ओळख तयार होते? एक विकासपुरुष की एक महत्त्वाकांक्षी राजकारणी? त्यांची नेतृत्व शैली ही अत्यंत थेट आणि स्पष्ट मानली जाते. प्रशासनावर त्यांची एक मजबूत पकड आहे आणि ते कामाच्या अंमलबजावणीवर जास्त लक्ष देतात. पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी संस्था आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं जाळं हे त्यांच्या ताकदीचं मुख्य केंद्र आहे, ज्यामुळे ते एक शक्तिशाली प्रादेशिक नेते म्हणून ओळखले जातात.
आणि हेच त्यांच्या राजकीय व्यक्तिमत्वाचं द्वंद्व आहे. एकीकडे विकासासाठी धडपडणारा, कामाचा धडाका लावणारा प्रशासक दिसतो, तर दुसरीकडे सत्तेसाठी कोणत्याही थराला जाणारा, अनपेक्षित डाव टाकणारा महत्वाकांक्षी राजकारणी. या दोन ओळखी नेहमीच एकामेकात गुंतलेल्या दिसतात.
आणि त्यामुळे हा प्रश्न उरतोच की अजित पवारांची खरी ओळख कोणती? एक विकास कामांवर लक्ष देणारा नेता की राजकीय संधी साधणारा एक चतुर राजकारणी? याचं उत्तर कदाचित काळच देऊ शकेल. अजित पवारांच्या राजकीय प्रवासावरील आमचं हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्रातील इतरही महत्त्वाच्या राजकीय नेत्यांविषयी अशीच सखोल माहिती जाणून घ्यायची असेल तर
तर हा माहितीपट लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि भविष्यातही असेच माहितीपूर्ण आणि तटस्थ माहितीपट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.